ajit pawar गटाकडून praful patel यांच्या मंत्रिपदावर शिक्कामोर्तब झालंय. praful patel उद्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. दिल्लीमध्ये ajit pawar गटाची महत्त्वाची बैठक झाली आहे आणि या बैठकीमध्ये मंत्रिपदासाठी praful patel यांच्या नावावर एकमत झालंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, का अधिकचे अपडेट्स मिळत आहेत? praful patel यांच्या मंत्रिपदावर शिक्कामोर्तब झालंय.
निश्चितच आपण बघतो की praful patel हे केंद्रात यापूर्वी सुद्धा मंत्री राहिलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं भाजपबरोबर जाण्याचा जो निर्णय झाला होता त्यामध्ये महत्वाची भूमिका ही praful patel यांनी बजावली होती. सुरुवातीला जी चर्चा होती की लोकसभेतून निवडून आलेल्या उमेदवाराला म्हणजेच सुनील तटकरे यांना हे मंत्रिपद मिळू शकतं, पण आताची आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार कॅबिनेट मंत्री म्हणून praful patel हे अजितदादा यांच्या कोट्यातून शपथ घेणार आहेत आणि उद्या संध्याकाळी जो शपथविधी होते त्यामध्ये त्यांचा सहभाग असेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय ajit pawar गटाकडून praful patel यांच्या मंत्रिपदावर शिक्कामोर्तब झालेला आहे. praful patel उद्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. दिल्लीमध्ये ajit pawar गटाची महत्त्वाची बैठक झाली आहे आणि या बैठकीमध्ये मंत्रिपदासाठी praful patel यांच्या नावावर एकमत झालंय.